नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. घरफोडीत चोरी करणारे दोन अट्टल गुन्हेगार जेरबंद, चार गुन्हे उघडकीस, 4,66,000चा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 16 मार्च रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास सन 67 संतोषी माता मंदिर, तिरुपती कॉलनी येथे तक्रारदार यांच्या राहत्या घरी चोरी झाल्याचा आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यात आंबेगाव पोलीस ठाण्याचे तपास पथकातील पोलीस हवालदार हनुमंत मासाळ व चेतन गोरे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कमळकर व टीमने यांनी आयुष संजय खरात, वय वर्ष 20, राहणार सुखसागर नगर, पुणे, आर्यन कैलास आगलावे, वय वर्ष 19 वर्ष, राहणार गोकुळनगर, पुणे यांना अटक करून त्यांच्याकडून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आणले आहेत. आंबेगाव पोलीस ठाणे येथे एक, भारती विद्यापीठ पोलीस ठाणे येथे दोन, मार्केट यार्ड पोलीस ठाणे येथून एक असे एकूण चार गुन्हे उघडकीस आणले असून आरोपीकडून 22 ग्रॅम सोन्याचे दागिने, चार लॅपटॉप, मोटरसायकल, रिक्षा असा एकूण 4,66,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील आरोपित आर्यन आगलावे हा कोंढवा व मार्केट यार्ड येथील घरफोडीच्या गुन्ह्यात पाहिजे आरोपी आहे. सदर गुन्ह्यात अधिक तपास आंबेगाव पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर हे करत आहेत. सदरची कारवाई ही माननीय अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, सहाय्यक पोलीस आयुक्त, मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे, श्रीमती स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 2, पुणे, श्री राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद झिने, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे, पोलीस उपनिरीक्षक मोहन कमळकर, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, हनुमंत मासाळ, चेतन गोरे, निलेश जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रमोद भोसले, सुभाष मोरे, नितीन करतुडे, योगेश जगदाळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सूरज पाटोळे सोबत Thalak ghadamod.